नमस्कार. आपण ज्या पद्धतीने बोललात की देश पातळीवरती आणि राज्य पातळीवरती ज्या पद्धतीनं लोकसभेचा निवडणुकीचा निकाल लागलेला आहे, त्या अनुषंगानं पहिल्यांदा मी आपल्या देशाचे कर्तव्यदक्ष पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांचे मी अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो की त्यांच्यामुळं आज महा देशामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये भाजपला घवघवीत यश मिळालेलं आहे. आणि आज महाराष्ट्रात देखील शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जे लोक सांगत होते की खरी शिवसेना कोणती, खरी शिवसेना कोणती, आज या यशामध्ये दिसून येत आहे की राज्यामध्ये खरी शिवसेना बाळासाहेबांच्या विचाराची, बाळासाहेबांच्या एका कडवट शिवसैनिकाची, एकनिष्ठ राहिलेल्या शिवसैनिकाची, बाळासाहेबांच्या विचाराला धरून राहिलेल्या शिवसैनिकाची, म्हणजेच आदरणीय महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचीच शिवसेना खरी हे पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये दिसून आलेलं आहे. कारण महाराष्ट्रामध्ये पंधरा जागा आम्ही लढवल्या होत्या शिवसेना शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, तर त्या पंधरा जागा प जागेपैकी सात जागा घवघवीत यशाने, एक सांगायचं उदाहरण झालं तर बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या मनामध्ये म्हणजे हिंदू हृदय सम्राटांनी जे हिंदुत्ववादी शिव सरकार ह्या देशामध्ये असलं पाहिजे आणि हिंदुत्व काय असतं अशा पद्धतीचं नियोजन ज्या पद्धतीने केलं होतं त्या पद्धतीनं संभाजीनगर, औरंगाबादचं संभाजीनगर व्हावं हे स्वतः स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची मनापासून इच्छा होती. आणि ज्या वेळेला महाराष्ट्राच्या सरकारमध्ये संभाजीनगर हे त्या औरंगाबादचं नाव झाल्यानंतर पहिल्यांदाच त्या ठिकाणची लोकसभा निवडणूक झाल्यानंतर संभाजीनगरचा अधिकृत खासदार हा शिवसेनेच्या धनुष्यबाणाचा म्हणजेच संदीपान भुमरे साहेब त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत. हे सगळ्यात मोठं यश आहे, कारण संभाजीनगरमध्ये काम करणारा शिवसैनिक हा कडवट आणि एकनिष्ठ शिवसैनिक म्हणून काम करत आलेला आहे. त्या शिवसैनिकांनी शिवसेनेच्या धनुष्यबाणाला निवडलेलं आहे, म्हणजेच शिंदे साहेबांच्या नेतृत्वाला मान्य केलेलं आहे. बाळासाहेबांचे विचाराशी प्रतारणा करणाऱ्या लोकांना तिथून धुडकावून लावण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणची जागेवरती जे शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार चंद्रकांत खैरे हे तीन नंबरला गेलेले आहेत. जनतेनं आणि शिवसैनिकांनी पुन्हा एकदा सिद्ध केलेलं आहे की बाळासाहेबांची खरी विचाराची शिवसेना ही शिंदे साहेबांचीच. आणि त्याच अनुषंगानं सांगायचं झालं तर आपल्या धाराशिव लोकसभेवरती मी जास्त बोलील, कारण मला बाकीच्या राज्याबद्दल इतर काय ठिकाणची अजून आम्ही माहिती व्यवस्थित घेतलेली आहे, त्याच्यामुळे मी त्या व्यवस्थित बोलू शकत नाही. परंतु सांगायचं झालं तर धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये जे काही विरोधी पक्षांना यश मिळालेलं आहे ते उमेदवाराला मिळालेलं यश आहे. उगीच बिनकामाचं कुणीतरी आमच्यामुळे उमेदवार निवडून आलाय किंवा तुमच्यामुळे उमेदवार निवडून आलाय असं म्हणण्यात त्यांनी वेळ वाया घालून जनतेची दिशाभूल करण्याचं काम करण्यात येऊ नये. कारण उमेदवाराचं वैयक्तिक असलेला जनतेशी वैयक्तिक संपर्क मोठ्या प्रमाणात होता, त्यांची लोकप्रियता त्यांच्या मनामध्ये होती. आमच्याकडून उमेदवार घोषित न करायला थोडाफार उशीर लागला होता, त्यामुळे उमेदवार घरापर्यंत पोहोचायला थोडासा उशीर लागला, तो त्यांना गॅप मिळाला होता. तो गॅप मिळाल्यामुळं प्रत्येक ठिकाणी एक चुकीचा मेसेज पसरवण्यात आला की की उमेदवाराच्या विरोधात संभाव्य उमेदवार किंवा तुल्यबळ उमेदवार मिळत नाही, अशा पद्धतीचा चुकीचा मेसेज करण्यात आला. आणि त्याच पद्धतीनं उमेदवाराच्या बाबतीमध्ये चुकीच्या काही अफवा पसरवण्याचं मोठं काम आणि पाप ह्या विरोधी पक्षाकडनं करण्यात आलं होतं. काही चुकीच्या अफवा पसरवल्या, काही लोकांनी बिनकामाचं म्हणजे वाक्याचा अपव्यय करायचं अशा पद्धतीचे केलं, पण शेवटी विजय विजय असतो. आम्ही विजय मान्य केलेला आहे, आमच्या काही गोष्टी चुकलेल्या आहेत, परंतु शिवसेना म्हणून आम्ही प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचलेलो होतो, उमेदवारांपर्यंत पोहोचलेलो होतो आणि उमेदवारा मतदारापर्यंत पोहोचलेलो होतो. ज्या वेळेला तालुक्यामध्ये आज जे काही मताधिक्य पंचावन्न हजाराचं आपल्या तालुक्यातून मिळालेलं आहे ते वैयक्तिक ओमराजे निंबाळकर यांच्याकडे बघून त्यांना मिळालेलं आहे. त्याच पद्धतीनं जे काही मराठा आरक्षणाच्या भूमिकेबद्दल मराठा समाजातील ज्या त्यांच्या भावना होत्या मराठा समाजाच्या, कारण मी स्वतः मराठा आहे त्यामुळे मलाही माहिती आहे आरक्षणाची गोष्ट किती महत्त्वाची आहे. त्यामुळं जो काही मराठा समाज मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे एकजुटला होता त्या एकजुटीचा हा विजय आहे असं मला या ठिकाणी सांगायचं. कारण मराठवाड्यामध्ये जरांगे पाटील यांच्यामुळे दिग्गज ते दिग्गज उमेदवार पराभूत झालेले आहेत. जर सांगायचं झालं तर रावसाहेब दानवे आहेत, त्याचबरोबर पंकजा मुंडे आहेत, महादेव जानकर आहेत, त्याचबरोबर संभाजीनगरमध्ये आमचा एवढा मोठा उमेदवार तिथं मराठा म्हणूनच निवडून आलेला आहे. हे सगळं मराठा या एका शब्दाच्या पाठीमागं सगळे लोक निवडून आलेले आहेत. उगीच कोणीतरी म्हणायचं की आम्ही एवढं पळालो त्याच्यामुळं आम्हाला मतदान मिळालं, तसं असतं तर मग विधानसभेला तुमचाच विजय झाला असता. विधानसभेला अपक्ष उमेदवार आदरणीय बार्शीचे आमदार आमचे भाजपचे राजेंद्र विठ्ठल राऊत साहेब निवडून आलेच नसते जर तुमची एवढीच मोठ्या प्रमाणामध्ये ताकद राहिली असती. आज राज्य शासनाच्या मार्फत असेल, केंद्र शासनाच्या माध्यमातून असेल, आज महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त विक्रमी कामं आपल्या बार्शी तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात कामं चालू झालेली आहेत. बार्शी तालुक्याचा विकास बघायचा झाला तर बार्शी तालुक्यात बार्शी तालुक्यात कुठल्याही गल्लीमध्ये असेल किंवा कुठल्याही एरियामध्ये असेल सर्व रस्ते चांगले झालेले आहेत. बार्शीमध्ये पाण्याची व्यवस्थेच्या बाबतीमध्ये थोडा प्रॉब्लेम चालू आहे, कारण दुष्काळ पडलेला आहे. दुष्काळामध्ये पाणी कोण देणार? चुकीच्या अफवा पसरवायच्या आणि चुकीच्या गोष्टी करायच्या आणि चुकीचे विश्लेषण करून उगीच आम्ही उमेदवार निवडून आणलाय असं खोटं काहीतरी श्रेय घ्यायचं, ते बै बैलगाडीच्या खाली चालणाऱ्या कुत्र्यासारखी अवस्था बार्शी तालुक्यामध्ये चालू आहे असं दिसून येत आहे आम्हाला. परंतु आम्ही काही कोणावर टीका करणार नाही, कारण आता टीका करण्याचं व्यासपीठ नाही, कारण टीका करायसाठी आम्ही आता इलेक्शन लागल्यानंतर विधानसभेच्या टायमिंगला गोडा मैदान लांब नाही, त्यावेळेला कळलं दुधाचं दूध पाण्याचं पाणी, कोण किती पाण्यात आणि कोण किती मैदान आहे ते. उगीच लोकाला मिळालेलं म्हणजे ते शेजारचं लग्न मी नाचतोय अशी गत बार्शी तालुक्यामध्ये झालेली आहे. तिघं तिघं चौघं चौघं एकत्र येतात उगाच. आदरणीय राजेंद्र विठ्ठल राऊत साहेब म्हणजे काय मराठा समाजाचं काम करायचं असतं तर ते सांगायचं झालं छोटंसं उदाहरण तर आदरणीय राजाभाऊ राऊत साहेबांनी ज्या वेळेला ह्यांना माहीत सुद्धा नव्हतं त्या काळापासून मराठा समाजाच्या शाखा बार्शीमध्ये उघडलेल्या आहेत. आता मी बोलतोय राजाभाऊंबद्दल तर लोक म्हणतील की मी काय राजाभाऊंचा एखादा प्रवक्ता म्हणून बोलतोय की काय, असा काय गैरसमज करून घेऊ नका. मी एक आमचे मित्र पक्षाचे ते आमदार आहेत आणि चांगलं काम केलेलंच कौतुकच करावं, चुकीचं काम केलंय त्यांचं बद्दल चुकीचंच बोलावं. ज्या वेळेला दोन हजार एकोणीसच्या द आमदारकीच्या वेळेला दोन हजार सतरामध्ये पहिल्यांदा मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये महाराष्ट्रामध्ये उठाव झाला होता दोन हजार अठरामध्ये, त्यावेळेला विद्यमान विधानसभेच्या सब सदस्यांनी महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाबद्दल काही केलं याचंही त्यांनी सांगण्यात यावं. बार्शीमध्ये मराठा मंदिराच्या कामासाठी आदरणीय राजाभाऊ राऊतांनी कित्येक वेळा निधी दिलेला आहे, सगळ्या गोष्टीमध्ये केलंय. मराठा समाजासाठी आरक्षण हे सुप्रीम कोर्टाची लढाई आहे आणि ते लढाई तिथं ते मिळणारच आहे. आणि आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी ज्या काही सगळे सोयऱ्याच्या बाबतीमध्ये अध्यादेशावरती ज्या काही लोकांच्या ऑब्जेक्शन होते किंवा त्याच्यावरती काही आक्षेप नोंदवले होते त्याच्यावरती समिती गठीत करून त्याच्यावरचे सगळे आक्षेप क्लिअर करायचं काम चालू आहे. येईल त्या काही कॅबिनेटमध्ये त्याच्यावरती आक्षेप क्लिअर होऊन त्याच्या बाबतीतला जी आर सुद्धा लवकरच निघणार आहे. मी अधिकृतरित्या तुम्हाला सांगतो, कारण मी मंत्रालयामध्ये काम केलेलं आहे. कुठलाही अध्यादेश काढायचा असेल तर त्याचे क्लिअरिफिकेशन केल्याशिवाय कुठलाही अध्यादेश काढता येत नसतो, कारण तो अध्यादेश जर तसा काढला तर त्याच्यामध्ये हायकोर्टामध्ये किंवा सुप्रीम कोर्टामध्ये जाऊन चॅलेंज करून तो टिकत नसतो आणि परत विरोधी पक्ष बोंबलायला मोकळाच आहे की बाबा हे बघितलं का, फसवलं फसवलं फसवलं. माझे मुख्यमंत्री हे स्वतः मराठा आहेत आणि गरीब घरातून शेतकरी कुटुंबातून जन्म घेतलेले व्यक्तिमत्व आहे. ते कुठल्याही पद्धतीनं मराठा समाजाला वाऱ्यावर सोडणार नाहीत, कारण ते स्वतः मराठा आहेत आणि आम्ही स्वतः मराठा आहोत. मला स्वतःला मला माहिती आहे की मराठा असताना कित्येक पद्धतीने आरक्षण नसल्यामुळे आम्हाला कशा कशा पद्धतीने शिक्षण करावं लागलेलं आहे. ते शिक्षण घेत असताना मला आरक्षणाची किती गरज आहे मला स्वतःला जाणत असल्यामुळं मराठा समाजाला जास्तीत जास्त कसं आरक्षण मिळवता येईल ह्याच्यासाठी मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, आपले बार्शीचे आमदार असतील, हे सर्वजण प्रयत्न करतात. उगीच चुकीचा गैरसमजाचा मेसेज बार्शीमध्ये पसरून जनतेची तरुणांची माथी भडकवायचं काम करण्यात येऊ नये. आणि जो काही निकाल लागलेला आहे, आता निकालाचं विश्लेषण आहे म्हणून मी निकालावरच बोलतो जास्तीचं. निकालाचं विश्लेषण अशा पद्धतीचं आहे की ग्रामीण भागामध्ये चुकीचा मेसेज पोहोचवल्यामुळं काही लोकांचा संभ्रम वेगळ्या पद्धतीचा झाला होता. ठीक आहे ना, ज्या मुख्य ज्या वेळेस प्रत्येकाच्या अपेक्षा असतात, मतदारांना काय आवडतं ते मतदारांना आवडीप्रमाणे मतदार मतदान करत असतो आणि तशा पद्धतीने त्यांनी मतदान केलेलं आहे. त्याच्यामुळं मिळालेलं यश हे त्या उमेदवाराचं आहे. उगीच कुणीतरी पुन्हा एकदा सांगतो की त्या उमेदवाराच्या यशाचं क्रेडिट घेऊ नये आणि पुन्हा एकदा उमेदवार या ठिकाणी निवडून आलेले आहेत, त्यांना मी शुभेच्छा देतो. त्यांच्याकडनं जनतेच्या खूप मोठ्या अपेक्षा आहेत. बार्शी तालुका असेल, धाराशिव लोकसभा मतदारसंघ असेल, तर बार्शी तालुक्यामध्ये जास्तीत जास्त केंद्रीय कॉलेज बार्शीमध्ये यावे, केंद्रातून नवीन नवीन शाळा याव्या, बार्शीमध्ये शासकीय दवाखाने मोठ्या प्रमाणात यावे, बार्शीमध्ये शासकीय योजना, कारण बार्शीमध्ये आहे खाजगी आहे, बार्शी शिक्षणाचं माहेरघर आहे पण ते खाजगी आहे. बार्शीमध्ये कुठंतरी गव्हर्नमेंट पॉलिटिकल इंजिनिअरिंग कॉलेज असावं, बार्शीमध्ये कुठंतरी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज असावं, बार्शीमध्ये कुठंतरी गव्हर्नमेंट कुठलं तरी I T I शाळा नवीन नवीन मोठ्या प्रमाणामध्ये याव्या, बार्शीतील तरुणांना रोजगाराच्या संध्या उपलब्ध व्हाव्या. आता मी बार्शी एम I D सीमध्ये दहा हजार स्क्वेअर फुटाचा एम I D सीमध्ये कॉटन क्लस्टरचा मोठा प्रोजेक्ट आपण त्या ठिकाणी आणतोय. केंद्रामधून मोठे मोठे उद्योग आणावे. खासदारांचं काम हे असतं. कुठं टॉमी जॅक याच्यावर बोललं की परत म्हणतात की काहीतरी तिसरं बोललो, परंतु हे काम खासदाराचं नाही. जनतेला आवडतं ते आता जनतेची आवड, त्याच्यात आपण काय बोलणार ना. आता जनतेला ते पण कळायला पाहिजे की टाक जामीवरती आपलं तालुका चालत नसतो. कारण आयुष्यभर माझा बार्शीतला तरुण मतदार हा काय कुठं तर कोणाच्या गाडीवरती ड्रायव्हर म्हणून आयुष्यभर जगता कामा नाही. त्या माझ्या तरुणांना कुठंतरी रोजगाराची संधी मिळाली पाहिजे आणि रोजगारातनं मोठी संधी उपलब्ध होऊन प्रत्येकाच्या घरामध्ये हाताला काम मिळालं पाहिजे, ह्याच्यासाठी आम्ही काम करतोय. आणि जाता जाता एकच सांगू इच्छितो मी बार्शी तालुक्याला की आज बार्शी तालुक्यामध्ये शिवसेना संपली असं म्हणण्याचा कोणाचा संबंध येत नाही. बार्शीमध्ये आमच्यासारखे जोपर्यंत शिवसैनिक जिवंत आहे तोपर्यंत शिवसेनेला शिवसेना आहे. बार्शी तालुक्यामध्ये आता नवीनच आम्ही उभारी घेतो आहोत. तरुणांना मी आपल्या पत्रपरिषदेच्या मार्फत एकच आव्हान करतो की आपल्याला नवीन नवीन तरुणांनी राजकारणामध्ये यावे. मुख्यमंत्र्यांचे विचार कसे आहेत, शिवसेनेचे विचार काय आहेत हे विचार प्रत्येकाच्या घरामध्ये पोच करायचे आहेत आपल्याला. शिवसेनेच्या नवीन नवीन शाखा आपल्याला प्रत्येक तालुक्यामधील प्रत्येक गावामध्ये काढायच्या आहेत. ज्या तरुणांना राजकारणामध्ये काम करण्याची इच्छा आहे त्यांनी बार्शी तालुक्यामध्ये आपलं शिवसेनेचे कार्यालय अधिकृतरित्या बार्शीमध्ये स्थापन झालेलं आहे, चालू केलेलं आहे. अलीपूर रोड येथील गडसिंग कॉम्प्लेक्समध्ये आपलं कार्यालय आहे. चोवीस तास सेवेसाठी ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण या पद्धतीनं आपण काम करण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊन शिवसेनेचे अजून हात बळकट करावे आणि महाराष्ट्राच्या विकासाची गंगा प्रत्येकाच्या दारामध्ये पोच करायची आहे. त्याच्यामुळे सर्वांनी आपण या ठिकाणी यावे. आणि जाताना एकच विषय तुम्हाला अजून एक सांगू इच्छितो की ज्या पद्धतीनं उमेदवारांनी चुकीच्या पद्धतीने म्हणजे थोडंसं उमेदवारांचं पण चुकलं की शिवसेना कुठेच नाही अशा पद्धतीचं उमेदवारांनी शिवसेनेला विचारात घेणं अत्यंत गरजेचं होतं. बार्शीमध्ये शिवसेनेच्या जिवंत पासष्ट शाखा काम करतात, तरी देखील आम्ही स्वतंत्र यंत्रणा मागण्याचं काम उमेदवाराला प्रत्येक वेळा केलेलं होतं. परंतु उमेदवाराला वैयक्तिकरित्या काही त्यांच्या फॉर्मॅलिटीज असतील काय असतील आपण त्याच्यावरती खोलात जाणार नाही, परंतु ती चूक विधानसभेला होता कामा नये. शिवसेनेचे विचार प्रत्येकाच्या मनामध्ये आहेत. शिवसेनेला जर सक्रिय सहभाग प्रचार यंत्रणेमध्ये घेतला असता तर चित्र थोडंसं वेगळं दिसलं असतं. त्याच पद्धतीनं सांगायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये शिवसेना वैद्यकीय सहायता निधी कक्षाच्या मार्फत महाराष्ट्रामध्ये कित्येक रुग्णांना आतापर्यंत करोडोचा निधी पोच करण्यात आलेला आहे. महाराष्ट्रामध्ये कित्येक पेशंट व्हेंटिलेटरवर गेलेले आहेत, ज्या पेशंटकडे पैसे नाही त्याच्यामुळे उपचार म्हणजे पैशाअभावी उपचार होत नव्हते, अशा पेशंटला उपचार मिळाले. आदरणीय आमचे शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे मंगेशजी चिवटे साहेब यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. महाराष्ट्रामध्ये कित्येक महिलांना ज्या ठिकाणी ज्यांना औषधोपचार कसा मिळावा हे माहीत नसताना त्या ठिकाणी आदरणीय मंगेशजी चिवटे साहेबांनी मुख्यमंत्री साहेबांच्या मार्गदर्शनाखाली श्रीकांत फाउंडेशन, श्रीकांतजी शिंदे फाउंडेशनच्या मार्फत प्रत्येक पेशंटपर्यंत पोहोचून प्रत्येक पेशंटला क उपचार करण्यापर्यंत त्या ठिकाणी आपण पोहोचलेलो आहोत. तसंच महाराष्ट्रामध्ये जी शिवसेनेचं प्र प्राथमिक कर्तव्य होतं, जे बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं होतं की प्रत्येक गावामध्ये ॲम्ब्युलन्स देण्यात याव्या, त्या ॲम्ब्युलन्स आज आदरणीय श्रीकांतजी शिंदे फाउंडेशन याच्यामार्फत आपण महाराष्ट्रामध्ये ॲम्ब्युलन्स पोच करण्याचं काम केलेलं आहे. अशाच पद्धतीनं आपण काही वर्ष गेल्या वर्षीच पाहिलं होतं की ती जी मुंबईपाशी घटना घडली होती डोंगरामध्ये, त्या डोंगराच्या घटनेमध्ये कित्येक लोक गेली होती. त्या गावाला दत्तक घेऊन त्या गावामध्ये जाऊन बघा की आदरणीय मग मुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाने मंगेशजी चिवटे साहेबांनी कशा पद्धतीने काम केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये अशाच पद्धतीने मोठे मोठे काम चालू आहेत. सहकार क्षेत्रामध्ये आपलं मोठ्या पद्धतीनं काम चालू आहे. कुठलंही क्षेत्र असं नाही आहे. शिक्षण क्षेत्रामध्ये महिलांसाठी, महिला सक्षमीकरणासाठी मुलींना आज पन्नास टक्के फीमध्ये सवलत दिलेली आहे, महिलांना पन्नास टक्के तिकिटामध्ये सवलत दिलेली आहे. पासष्ट वर्ष पंच्याहत्तर वर्षाच्या पलीकडील वयस्कर माणसांना तिकिटामध्ये फुकट पूर्ण प्रवास करून टाकलेला आहे. असे विविध विकासाच्या लोककल्याणकारी सं योजना महाराष्ट्रामध्ये आपल्यामध्ये काम करत आहेत. सांगायचं झालं तर खूप मोठं आहे, पण शेवटी मतदार मतदार असतो आणि त्याच विचाराचा विचार करून महाराष्ट्रामध्ये आदरणीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी फक्त पंधरा जागा लढवल्या होत्या, त्यापैकी पंधरापैकी सात जागा निवडून आणण्याचं काम महाराष्ट्राने आम्हाला ते केलेलं आहे. आणि महाराष्ट्रांचा विश्वास जो आमच्यासोबतचा वाढलेला आहे. आज उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेने एकवीस जागा लढवल्या, एकवीस जागेच्या ठिकाणी फक्त सात जागा निवडून आल्या. म्हणजे जर सरासरी रेट बघायला झालं तर आज बाळासाहेबांच्या विचाराची खरी शिवसेनेचा विजय हा एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखालीच झालेला दिसून येतो. हे या ठिकाणी मी प्रामुख्याने मी तुम्हाला सांगू इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.